मित्रांनो, Bigg Boss Marathi 5च्या घरामध्ये संग्रामदादा आणि निकी या दोघांमध्ये खूप मोठा वाद झालेला आहे. काय झालेलं आहे दोघांमध्ये नक्की पाहूयात या व्हिडिओमध्ये. तर नमस्कार, MT मीडियामध्ये मी तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करते. मित्रांनो, एक प्रोमो आहे तो समोर आलेला आहे आणि त्यामध्ये आपल्याला निक्की आणि संग्रामदादा या दोघांचा वाद पाहायला मिळतोय. संग्रामदादा आहे ते गार्डन एरियामध्ये बसलेले आहेत अभिजित, अंकिता, सूरज यांच्यासोबत आणि बाजूलाच आपल्याला अरबाज आणि निक्की दोघं गार्डन एरियामध्ये बसलेले पाहायला मिळतात. संग्रामदादा आहे ते बोलताना दिसत आहेत की जवळच्या माणसांना आधी खड्ड्यामध्ये घालायचं, तर निक्की आहे ती बोलताना दिसतीये की फुसकी बॉम्बसारखं इथे इनडायरेक्टली बोलायचं नाही, तोंडावर बोलायचं दम असेल तर. तर संग्रामदादा आहेत ते बोलताना दिसत आहेत की कुठल्या गोष्टी कशा घ्यायच्या ना तुम्हीच ठरवा. तर निक्की बोलताना दिसतेय की स्वतःचं जरा डोकं आहे ते नीट वापरा आणि नीट बोला, ना तळ्यात ना मळ्यात अशी तुमची गत झालेली आहे. तर संग्रामदादा आहेत ते बोलताना दिसत आहेत की तुमच्यातल्या एकाला तुम्हीच काढणार आहात. तर मित्रांनो, संग्रामदादा आणि निक्की या दोघांचा जोरदार वाद आहे तो आपल्याला इथे पाहायला मिळतोय. तर आता पाहूयात की या दोघांचा वाद आहे त्यामध्ये पडलेली जी ठिणगी आहे ती ठिणगी पेट घेते की विझते हे पाहणंसुद्धा इंटरेस्टिंग असणार आहे. तर मित्रांनो, तुमचं या सर्व प्रोमोबद्दल काय म्हणणं आहे मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर त्याला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूया परत अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.